मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. हो, तुम्ही ठीक ऐकलंय, मी sushil kulkarni आणि तुम्ही पाहताय Analyser. मला हे यासाठी सांगावं लागतंय की माझं आडनाव सुशील फडणवीस नाही आहे, माझं आडनाव सुशील बावनकुळे नाही आहे, मी भारतीय जनता पक्षाचा सदस्य नाही आहे, मी या मंत्रिमंडळाचा सल्लागार नाही आहे. मी यासाठी सांगतोय की सातत्यानं सरकार स्थापन झाल्यापासून आणि देवेंद्र फडणवीसांच्या सोबतचा माझा एक फोटो काय व्हायरल झाला त्यानंतर मी देवेंद्र फडणवीसांना काहीही सांगू शकतो आणि ते माझं ऐकतात असा जो काही संभ्रम लोकांच्या मध्ये निर्माण झालाय तो दूर करण्यासाठी मी हा मुद्दाम व्हिडिओ केलेला आहे. काय सांगू तुम्हाला, अहो माझं काम महाराष्ट्राच्या राजकारणावर मला वाटलं ते बोलून, शूट करून, एडिट करून लोकांच्या समोर दाखवणे हे आहे. माझं काम कुणासाठी तरी व्यवस्था लावणे, मध्यस्थ म्हणून काम करणे हे असलं काम माझं नाही आहे. मी मंत्रालयामध्ये जाऊन लोकांच्या कामासाठी शिफारशी करत नाही. मी याच्यामध्ये मध्यस्थ नव्हे, शिफारस करणारा नव्हे, अजून काय काय शब्द आहेत, अगदी सोपं दलाल नव्हे, हे काहीही मी नाही आहे, एजंट नाही आहे. त्यामुळं माझ्याकडून कोणासाठी काही शिफारस होईल, तुमची कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करू नका. मंडळी खरं सांगू का, आपली विचारधारा, दुसऱ्याची विचारधारा, कोणाचीही विचारधारा जोपर्यंत सत्तेत नसते तोपर्यंत ती आपली असते. सत्तेत आली की ती त्यांची विचारधारा होते, त्यांचा पक्ष होतो आणि मग आपण बाजूला राहत असतो. त्यामुळे या मर्यादा ओळखायच्या आहेत, या मर्यादा मला ओळखायच्या आहेत आणि त्या मर्यादांची जाणीव मला आहे. मला वाटतं सुरेश भटांची एक छानशी गझल आहे, शिस्त आहे लावलेली मी अशी दुःखा समाजा, आसवांना पापण्यांशी यायचा मज्जाव आहे. आता अर्थात काळजाच्या पायथ्याला वेदनेचा गाव आहे हे पुढचे शब्द मी या या व्हिडिओमध्ये वापरणार नाहीये. लोकांना असं वाटतंय की आता मंत्रिमंडळामध्ये पी एस नियुक्ती करणे, ओ एस डी नियुक्ती करणे, पी ए म्हणून नियुक्ती मिळवणे यासाठी माझी शिफारस कामाला येईल.
पहिले, मी अशी कोणतीही शिफारस करत नाही, नंबर एक. नंबर दोन, समजा आगाऊपणा करून करायचा प्रयत्न केला तरी ते ऐकतीलच याची गॅरंटी नाही, कारण प्रत्येकाचे आपापले विषय ठरलेले असतात. त्यात हस्तक्षेप करून प्रतिष्ठा वापरून नाही असं वाट्याला ऐकून घेणं हे मला तरी पटत नाही. त्यामुळं या कोणत्याही विषयात मी शिफारस करत नाही. त्यामुळं अगदी मोकळ्या मनाने माफ कराल कृपया, असे विषय माझ्याजवळ आणू नयेत. मुद्दा पुढचा, आत्ताच काही जणांनी आमची बदली योग्य ठिकाणी व्हावी, अमुक ठिकाणी व्हावी, तुम्ही बोललात तर होऊन जाईल, तुमची काय, तुमचं नाव आहे, तुमची प्रतिष्ठा आहे. आमच्या प्रतिष्ठा, नाव आणि शब्दाला वजन काय आहे याबाबत आमचे मित्र prabhakar suryavanshi, आमचे मार्गदर्शक bhau torsekar उत्तम पद्धतीनं सांगू शकतील किती मान आहे आणि काय कसं आहे ते. म्हणजे आपल्याच हातानं आपलीच इज्जत काढून घ्यायची नसते, त्यामुळं मी सांगत नाही, मी त्यांच्यावरती ती जबाबदारी देतो. त्यामुळं अशा कोणत्या बदली, नियुक्त्या याबाबतच्या शिफारशी मी करत नाही. मी केले केल्या तरी ते ऐकणार नाहीत, कारण देण्याघेण्याच्या व्यवहारात बोलताना माझी अडचण होऊ शकते. त्यामुळे या असल्या कोणत्याही शिफारस कोणताही मंत्री माझं ऐकण्याची शक्यता नाही. पुढे, कंत्राट मिळवून देणे, एखादं काम करून देणे, फाईल सरकवणे ही असली कामं करणं हा माझा स्वभाव नाही. मंत्रालयातल्या चकरा मी मारू शकत नाही, कधीही मारत नाही. अपवादाने कोणता मंत्री चला गाडीत बसून म्हणून मंत्रालयात घेऊन गेला अपवादाने, तर ते जाणं होतं, अन्यथा नाही. मंत्र्यांच्या घरीच शक्यतो भेट होते, मंत्रालयात भेटायला जावं लागत नाही. त्यामुळं मंत्रालयातच मी जात नाही. त्यामुळं फाईल घेऊन फिरवणे आणि त्या कंत्राटे मिळवून देणे, एखाद्या कामात मदत करणे या गोष्टी मला शक्य नाहीत. मी स्वतःसाठीही कोणतं कंत्राट घेत नाही आणि इतरांना मिळवून देण्यासाठी कोणतेही प्रयत्न करत नाही, कारण तो माझा धंदा नाही. पुढे, Devendra Fadnavis आंची भेट घडवून आणा. खरंच सांगतो, अगदी खरं, काही लपवून ठेवू नये. माझी सोना अवघड आहे, कुणाची घडवू, कोणाची घडवू? Devendra Fadnavis आंच्या कार्यालयातील माणसे, म्हणजे मी अगदी नावं घेऊन सांगू शकतो, मग ते आमचे ओ एस डी असलेले केतन पाठक असोत, राजूरकर असोत, पळसकर असोत, निधी कामदार असोत, अजून कोणी असो, या सगळ्यांना मला चार चारदा कळवावं लागतं की मी येऊ का, भेट होईल का.
आणि मग कधीतरी चार वेळेला कळवल्यानंतर एका वेळेला भेटूया असं कळतं आणि पाचव्या वेळेला कदाचित भेट होऊ शकते, असं होऊ शकतं. त्यामुळं कृपया देवेंद्र Fadnaviसांची वेळ घेऊन भेटायला जमतंय का असं मला विचारू नका. माझं काम देवेंद्र Fadnaviसांची भेट घेऊन त्यांच्याशी गप्पा मारणे नाही आहे. माझं काम माझा माझा विषय मांडत राहणे हे आहे. मला कृपया वेगळी कामे सांगू नका. दुसरं, मी भाजपकडे, देवेंद्र Fadnaviसांच्याकडे, सरकारकडे कोणत्याही पदाची मागणी करत नाही. तुमचं काय जमलं, तुम्ही काय आता हे झाले, किंवा आम्हाला तरी बोला, आमच्यासाठी तरी बोला, असले कोणतीही मागणी मी करत नाही. मी लॉबिंग करणाऱ्यापैकी नाही आहे. मला ते कोणतंही मागायचं नाही आहे. त्यामुळं कृपया त्याविषयीचे गैरसमज असतील तर काढून टाका. आणि मुद्दा शेवटचा, मी आता सरकारचा लाभार्थी होईल असं ज्यांना वाटतंय त्यांना मला सांगायचं आहे, होय मी लाभार्थी आहे, पण आमच्या प्रेक्षकांचा, कोणत्याही सरकारचा, सरकारी माणसांचा, मंत्र्यांचा नाही. मी लाभार्थी आहे Analyserच्या मराठी, हिंदी आणि डिवाइनच्या प्रेक्षकांचा. तो लाभार्थी होण्यात जी धन्यता आहे, जे मोठेपण आहे, ते मोठेपण अबाधित राहो. आणि बाकी कोणत्याही विषयात मला कृपया संपर्क करून हे असले लॉबिंगचे कामं सांगू नका, एवढीच विनंती मला करायची आहे. नमस्कार.